नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 38. मागच्या भागात आपण बघितले होते. हो, ग्रेटच आहात तुम्ही, रिद्धी अमेयला म्हणत होती. माझं एकट्याचं श्रेय नाही ते, सगळ्यांचीच मेहनत असते. नर्स, वॉर्ड बॉय सगळेच आपापली कामे करतात म्हणून आम्हाला आमचं काम करणं सोपं जातं, अमेय रिद्धीला म्हणाला. अरे मी उगीच तुला सांगून बोर करतोय वाटतं, चल तुला कामं असतील ना, अमेय म्हणाला. नाही हो, आता कुठली कामं आहेत, बोला तुम्ही. रिद्धीला वाटलं आता तो चाट बंद करतोय म्हणून तिने लगेच त्याला रिप्लाय दिला. आता बघूया पुढे. सकाळी रिद्धीला काही जाग आली नव्हती. कशी येणार, किती वेळ बोलत बसली होती ती अमेयसोबत. सकाळ झाली तरी गोड स्वप्न बघत गालात हसत होती साखर झोपेत. काय ग रिद्धी, अजून उठली नाही का? अरुंधती विचारत होत्या. उठली की आधी अरुंधतीकडे यायची ना ती. त्यांना आज चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. नाही ना, थकवा असेल कालचा, आजही जायचं आहे ना तिला ऑफिसला, मंजिरी म्हणाली. तब्येत बरी आहे ना ग तिची? एवढ्या उशिरापर्यंत कधी झोपत नाही ती, अरुंधती काळजीने विचारत होत्या. मी बघून येते, थांबा. मंजिरी नुकतीच देवपूजा करून बाहेर आली होती. ती रिद्धीच्या रूमचे दार ढकलून आतमध्ये गेली. रिद्धी बाळा, बरं नाही वाटत आहे का तुला? मंजिरीने तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारले. तिच्या आवाजाने रिद्धीला जाग आली. तिने आपलं डोकं मंजिरीच्या मांडीवर ठेवलं. मंजिरीने तिचं अंग तर नाही ना तापलं म्हणून हात लावून बघितला. नॉर्मल आहे हे कळल्यावर तिच्या जीवात जीव आला. झोपू दे ना मॉम, ती आळसावलेल्या आवाजात तिच्या मांडीवर पुन्हा झोपत म्हणाली. वाजले किती बघ ना मंजिरी. रिद्धी डोळे मिटून शांत पडून होती. अगं वेडाबाई, 9 वाजत आलेत, मंजिरी म्हणाली. काय गं, तू सुद्धा आज टिपिकल आईसारखी कटकट लावलीस. त्यात काय, रोजच तर वाजतात 9. तू आज ऑफिसला नाही जाणार आहेस वाटतं. रिद्धी ऑफिसचं नाव काढल्याबरोबर ताडकन उठून बसली. गुड मॉर्निंग मम्मा, रात्री झोपच लागत नव्हती, माझी झोप झाली नाही, रिद्धी म्हणाली. ऑफिसचं टेन्शन घेतलंस की काय? मंजिरी म्हणाली. माझ्याच डॅडचं ऑफिस आहे, मी कशाला टेन्शन घेते? मग दुसरं कोणतं कारण आहे का? मंजिरी तिच्याकडे बघत विचारत होती. पण ती काय सांगणार होती की रात्री अमेयसोबत चॅटिंग करत होती. माहीत नाही गं मॉम मला. चल मी लवकर आवरते, तू नाश्ता रेडी ठेव. रिद्धी उठली आणि वॉशरूमकडे निघाली. वेडी कुठली, बोलत बसली असेल अमेयसोबत. विचारल्यावर गालावर कसा ब्लश आला होता. मंजिरी तोंडातच पुटपुटत बाहेर निघून गेली.
काय गं, बरी आहे ना ती? अरुंधतीने पुन्हा विचारले. बाजूलाच हर्ष पेपर वाचत बसला होता. हो मम्मा, बरी आहे ती. रात्री झोप लागत नव्हती म्हणाली, म्हणून उठायला उशीर झाला तिला, मंजिरीने सांगितले. का गं? मम्मा, कालचा ऑफिसचा पहिला दिवस होता ना, एक्साइटमेंटमुळे असेल, नाही लागली झोप. लहान सहान गोष्टीचं कशाला एवढं टेन्शन घ्यायचं, मंजिरी किचनमध्ये जात म्हणाली. तिने किचनमध्ये जाऊन मालाला नाश्ता काय बनवायचे ते सांगितले. तिला सगळे साहित्य काढून दिले आणि ती हर्षच्या जवळ येऊन बसली. काय गं, आज खायला काही देणार आहेस की नाही आम्हाला? हर्षने तिच्याकडे बघत विचारले. सांगितले मालाला बनवायला, मला आज कंटाळा आलाय, मंजिरी म्हणाली. मी तर कितीतरी वेळा सांगत असतो तुला, पण तुलाच हौस आहे सगळं आपल्या हाताने बनवायची. हो माहीत आहे मला, पुन्हा पुन्हा आठवण करून द्यायची काही गरज नाही. आणि मनासारखं नाही झालं की स्वतःच नाकतोंड मुरडत असता, मंजिरी म्हणाली. तू चांगलं चुंगलं खायची सवय लावलीस, नाहीतर आधी तक्रार न करता खातच होता, अरुंधती म्हणाल्या. ए मम्मा, चांगलं चुंगलं काय गं, आधी काय आपण खराब जेवण खात होतो का? हर्ष म्हणाला. तसं नाही रे, पण मंजिरीच्या हाताला जी चव आहे ती नोकरांच्या हाताला थोडीच येणार आहे. हे मात्र खरे आहे. उगीच स्तुती करू नका माझी, मंजिरी दोघांकडे बघत म्हणाली. नाही गं, खरं तेच बोलतोय, साक्षात अन्नपूर्णा आहेस तू, अरुंधती म्हणाल्या. हर्षने मंजिरीकडे बघत डोळा मारला. मंजिरीने गोंधळून एक वेळा त्याच्याकडे तर दुसरी वेळ अरुंधतीकडे बघितले. अरुंधतीचं काही त्यांच्याकडे लक्ष नव्हतं म्हणून तिने हुश्य केले. आपल्या चिरंजीवांचा कसा चाललाय अभ्यास? प्रगती आहे यावर्षी, युनिट टेस्टचा रिझल्ट बराच आला आहे यावेळी, मंजिरी म्हणाली. म्हणजे थोडीफार सुधारणा आहे तर? थोडीफार नाही, मला तर भरपूर दिसते. अरे वा, ही तर फारच आनंदाची गोष्ट आहे. नाही तर मला वाटले होते यावेळी 10वीला मुक्कामी राहतो की काय. हर्ष हसतच म्हणाला. एवढाही काही ढ नाही आहे तो, फक्त अभ्यासात दुर्लक्ष करतो एवढेच, मंजिरी म्हणाली. एकंदरीत काय रिझल्टवर परिणाम ना, हर्ष म्हणाला. तेवढ्यात रिद्धी तयार होऊन खाली आली. Good morning dad. हे काय, तुझं अजून आवरलं नाही? रिद्धी हर्षच्या गळ्यात हात टाकून म्हणाली. Very good morning princess. मला एक महत्त्वाची मीटिंग आहे, मला परस्पर तिकडेच जायचे आहे. मी ड्रायव्हरला सांगतो तुला सोडून द्यायला, हर्ष तिच्या गालावर थोपटत म्हणाला. ओके डॅड, मग आज ऑफिसची सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे म्हणायची, रिद्धी आपली कॉलर टाईट करत म्हणाली. अगदी बरोबर. काय अगदी बरोबर डॅड? आधी मला शिकावं लागेल ना. काल तर त्या सहस्त्रबुद्धे साहेबांनी सांगितलेलं सगळं डोक्यावरून गेलं माझ्या, रिद्धी म्हणाली.
त्यात तुझा दोष नाही आहे, त्यांची भाषा तशी आहे, अगदी क्लिष्ट. त्यांना काय समजावून सांगायचे असते, आपल्याला काय त्यांना देखील कळते की नाही कुणास ठाऊक, हर्ष हसत म्हणाला. हो डॅड, मलाही तसेच वाटले होते. मग म्हटले माझाच काहीतरी फॉल्ट असेल. पण एक आहे हा, फारच हुशार आहेत ते कामात, रिद्धी म्हणाली. हो, म्हणूनच तर मी त्यांना एवढं महत्त्व देत असतो. प्रत्येक काम कसं परफेक्ट असतं त्यांचं, हर्ष म्हणाला. तोपर्यंत मालाने नाश्ता टेबलवर आणून ठेवला. चला आधी सगळे नाश्ता करून घेऊया, मंजिरी म्हणाली आणि ती प्लेटमध्ये सगळ्यांसाठी नाश्ता सर्व करू लागली. सगळेजण नाश्ता करायला बसले. रिद्धीचा नाश्ता झाल्यावर ती ऑफिसमध्ये जायला निघाली. हर्षने आधीच ड्रायव्हरला सांगून गाडी तयार ठेवायला लावली होती. रिद्धी सगळ्यांना बाय करत गाडीत जाऊन बसलेली. आजूबाजूची वर्दळ पाहत ती निवांत सीटला मागे टेकून बसली होती. काही वेळाने तिने फोन बाहेर काढला. आजही अमेयचे गुड मॉर्निंगचे मेसेज येऊन होते. तिने त्याला लगेच रिप्लाय दिला. 10 वाजून गेले होते आणि OPD असेल त्यामुळे तो ऑनलाईन नव्हता. तिला रात्री त्याच्यासोबतचे संभाषण आठवून गालावर हसू उमटले. ड्रायव्हरच्या लक्षात येईल म्हणून तिने फोन बाजूला ठेवून दिला आणि गाडीतून बाहेर बघू लागली. ड्रायव्हर फार जुना होता. रिद्धी त्यांना काकाच म्हणायची. थोड्या वेळात ती ऑफिसला पोहोचली. वॉचमनने लगेच गेट खोलले आणि धावत येऊन तिच्या बाजूचे दार उघडले. ती अगदी रुबाबात खाली उतरली आणि झपझप चालत लिफ्टजवळ आली. कालच्याप्रमाणे आजही तिला सगळेजण गुड मॉर्निंग विश करत होते. पण काल थोडेसे बुजल्यासारखे वाटत असलेले चेहरे आज मात्र थोडे प्रसन्न दिसत होते. काल घरी झालेले संभाषण आठवून तिला हसायलाच आले. खरंच डॅड फार खडूस आहे. तो असला की सगळेजण कसे घाबरल्यासारखे दिसतात. असे फ्रेश आणि प्रसन्न चेहरे त्याच्यासमोर कदापिही दिसत नाही. ती मनातल्या मनातच बोलत आपल्या केबिनमध्ये येऊन पोहोचली. थोड्याच वेळात सहस्त्रबुद्धे तिच्या केबिनमध्ये आले. Good morning madam, ते उभे राहूनच बोलत होते. गुड मॉर्निंग काका, प्लीज बसा तुम्ही, असे उभे राहू नका, ती खुर्चीकडे इशारा करत म्हणाली. ठीक आहे, मग आज कंटिन्यू करायचे का? तुम्हाला काम असतील ना? दुसऱ्या कुणाला तरी सांगा ना मला समजावून सांगायचे काम. काही नाही समजले तर तुम्हाला विचारेन मी, रिद्धी म्हणाली. हो ठीक आहे, माझा असिस्टंट आहे पियुष, त्याला पाठवतो मी तुमच्याकडे, सहस्त्रबुद्धे म्हणाले. रिद्धीला आनंद झाला, यांची क्लिष्ट भाषा आपल्याला ऐकत बसावी लागणार नाही म्हणून. थोड्याच वेळात तिथे पियुष आला. रिद्धीच्याच वयाचा होता तो तरुण. चेहऱ्यावर बराचसा आत्मविश्वास होता.
गुड मॉर्निंग मॅम, पियुष म्हणाला. Good morning Piyush, sit down. तो रिद्धीच्या समोरच्या खुर्चीत बसला आणि तिला काल सहस्त्रबुद्धेने सांगितलेली सगळी माहिती परत सांगू लागला, पण तेही अगदी सोप्या भाषेत. त्याचा प्रत्येक शब्द आता रिद्धीच्या डोक्यात शिरत होता. ती त्याला बरेचसे क्वेश्चन करत होती आणि तोही अगदी व्यवस्थित उत्तरे देत होता. लंच टाईमपर्यंत तिचं पियुषकडून हे लर्निंग सेशन चालू होतं. लंच टाईम झाल्यावर तिने त्याला जायला सांगितले. एवढं सोपं होतं हे? मॅनेजर साहेबांनी फारच क्रिटिकल करून ठेवलं होतं. हा पियुष मात्र हुशार आहे, रिद्धी हर्षजवळ सांगत होती. तो नुकताच ऑफिसमध्ये आला होता. तो येताच रिद्धी त्याच्या केबिनमध्ये येऊन अपडेट देत होती. हुशार तर आहेच तो, फक्त 2 वर्षे झाली त्याला इथे जॉईन होऊन, पण सगळं लवकर कव्हर केलं त्याने. मी विचार करतोय त्याला प्रमोशन देऊया आणि ही जबाबदारी तुझ्यावर. त्याचं काम कसं आहे याची डिटेल माहिती काढायची. गुणवत्ता असलेल्या एम्प्लॉईचे नुकसान व्हायला नको आणि असा हुशार आणि होतकरू तरुणांची आपल्या कंपनीला फार गरज आहे, हर्ष म्हणाला. पण त्यासाठी HR department आहे ना? हो आहे, पण प्रत्येक वेळी ते बरोबरच निर्णय देतील असे नाही. त्यांच्याच कुणी जवळचा असला तर दुसऱ्याला डावलून त्याला समोर करतात. परत एखादा हुशार आपल्या पुढे जाऊ नये ही भावना असतेच. पण आपल्याला सगळी सारखी, जो आपल्या कंपनीसाठी चांगलं काम करतील त्यांना त्यांचा मोबदला मिळायलाच हवा, हर्ष म्हणाला. हे मात्र अगदी खरं आहे. मी सांगते तुला अपडेट. आणि काल परत 3 दिवस सुट्ट्यांवर तुम्ही. आणि काय परत 3 दिवस सुट्ट्यांवर तुम्ही, हर्ष म्हणाला. डॅड, सृष्टीचं लग्न आहे ना रे, आणि ती ऐकायला तयार नाही, रिद्धी इवलासा चेहरा करत म्हणाली. अगं जा ना मग, एवढी कोणती तुझी सॅलरी कट करून घेणार आहे मी. नंतर काय मग रोजचंच ऑफिसच आहे. Thank you dad, मला माहीत होतं तू मला कधीही मनाई करणार नाहीस. लव you dad, रिद्धी म्हणाली. बस बस, जास्त मस्का नको मारूस, हर्ष बोलला. आणि लंच केलास की नाही, हर्षने विचारले. नाही ना डॅड, मला कंटाळा आला कॅन्टीनमध्ये एकटीला जायचा. वेडी आहेस का रिद्धी तू? आणि कंटाळा येतो तर उद्यापासून टिफिन मागवत जा घरून, हर्ष तिच्यावर ओरडत म्हणाला. सॉरी डॅड, उद्यापासून मी लक्षात ठेवेन. उद्यापासून नाही, चल आता माझ्यासोबत कॅन्टीनमध्ये. हर्ष उठून चालायला लागला. डॅड नको ना, जाईन मी थोड्या वेळाने, रिद्धी म्हणाली. काही नको, चल माझ्यासोबत. हर्ष तिला घेऊन कॅन्टीनमध्ये निघाला. त्याने कॉफी ऑर्डर केली आणि रिद्धीचे जेवण होईपर्यंत तो तिथेच बसून होता.
बॉस एवढा खडूस असून आपल्या बायको आणि मुलीसोबत किती छान वागतो याची तिथे कुजबूज सुरू होती. हर्ष तिथे आपल्या कामात असला तरी तिथे लोक काय करतात याकडे त्याचे बरोबर लक्ष असायचे. संध्याकाळ झाल्यावर त्याने ड्रायव्हरसोबत रिद्धीला घरी पाठवून दिले. त्याला घरी यायला आज उशीर होणार होता. ऑफिसमध्ये उशिरा आल्यामुळे कामे पूर्ण व्हायची होती. रिद्धीला उद्या सृष्टीच्या घरी मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी तयारी करायची होती, म्हणून तीही लवकर निघून आली. पायलचा फोन येऊन गेला होता. बराच वेळ दोघी फोनवर बोलत होत्या. उद्या सोबतच मेहंदीला जाणार होत्या, तरीही फोनवरचं बोलणं आटोपतं घेतील तर शपथ. आणि या नादात अमेयसोबत मात्र बोलायचं राहूनच गेलं. रोज रोज मीच का आधी मेसेज करायचा, एखाद दिवशी तिने करायला नको, असे साहेब मनातच म्हणत तिच्या मेसेजची वाट बघत होते. आणि रिद्धीला कालच्या जागरणामुळे आणि आजच्या दिवसभराच्या कामामुळे पायलचा फोन ठेवताच निद्रादेवीने आपल्या कुशीत घेतले. शेवटी न राहून अमेयने तिला मेसेज केलाच. फार नाही, 12:30 वाजले होते तेव्हा. त्याला तिच्याशी बोलल्याशिवाय झोप कुठे येत होती. पण मॅडम गाढ झोपेत असल्यामुळे ना मेसेज वाचला ना त्याला रिप्लाय दिला. बिचारा वाट पाहून पाहून थकला आणि तसाच झोपी गेला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. पण तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.